नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कोल्हापुरात बस डेपोसाठी 12.65 कोटीचा निधी मंजूर, धनंजय महाडिक यांनी सांगितली ही बातमी. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून कोल्हापूर महानगरपालिकेच्या बस डेपो नूतनीकरणासाठी 12 कोटी 65 लाख रुपयाचा निधी नव्याने मंजूर करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून कोल्हापूर महानगरपालिकेच्या बस डेपो नूतनीकरणासाठी 12 कोटी 65 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी शनिवारी दिली. केंद्र शासनाच्या माध्यमातून कोल्हापूर महानगरपालिकेसाठी 100 ई बसेसचा प्रकल्प मंजूर झाला आहे. त्यासाठी आवश्यक चार्जिंग स्टेशनसाठी 18 कोटी रुपयाचा निधीला यापूर्वी केंद्र शासनाकडून मंजुरी देण्यात आली होती. मित्रांनो, खासदार धनंजय महाडिक यांनी KMTला 100 ई बसेस मिळाव्यात यासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यामुळेच आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या KMTला केंद्र सरकारकडून 100 ई बसेस आणि त्यासाठी आवश्यक चार्जिंग स्टेशनसाठी निधी मंजूर झाला आहे. आता त्यामध्ये आणखी भर पडली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून कोल्हापूर महानगरपालिकेच्या बस डेपो नूतनीकरणासाठी 12 कोटी 65 लाख रुपयाचा निधी नव्याने मंजूर करण्यात आला आहे. त्याचे पत्र दिनांक 21 जून 2024 रोजी कोल्हापूर महानगरपालिकेला प्राप्त झाले आहे. कोल्हापूरमधील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम व्हावी आणि KMTला ऊर्जितावस्था मिळावी यासाठी खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठपुराव्याला व्यापक यश आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खासदार महाडिक यांनी जाहीर आभार मानले आहेत. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.